प्रीतीला दुपारी चांगलीच झोप लागली होती. तिला जाग येते ती अजून पण बेडवरच होती. उठायची इच्छाच न होत होती पण उठावे तर लागेल ना? तिने मोबाईल हातात घेतला तर 5 वाजून गेले होते. ती तडक बेडवरून उठत, अरे बापरे 5 वाजून गेलेत, हे येतीलच 5:30 पर्यंत. प्रीती तिच्या डोक्यात टपली मारत, एवढा वेळ कशी झोपलीस? आणि उठून फ्रेश व्हायला आत गेली. फ्रेश झाल्यानंतर ती बाहेर आली. आई हॉलमध्येच बसून टीव्ही पाहत होत्या. ती पण आईजवळ जाऊन बसली. आई तिच्याकडे पाहत, झाली झोप बाळा? हो, ते उठायला उशीरच झाला. असू दे गं बाळा, झाला तर झाला उशीर. आईचे बोलणे ऐकून तिला रिलॅक्स वाटले. टीव्ही समोर चालू तर होता पण लक्ष मात्र दरवाजाकडे होते. कारण मानव यायची वेळ जी झाली होती. तोच तिला मानवच्या गाडीचा आवाज आला आणि प्रीतीला खूपच आनंद झाला. आई पण हसत तिच्याकडे पाहत, जा जाऊन चहा ठेव. हो ठेवते. आणि गालातल्या गालात हसत ती किचनमध्ये निघून गेली. तोच मानव त्याच्या बाईकची चावी गोलगोल फिरवत आतमध्ये आला. आईकडे बघून त्याने स्माईल केली. आई पण हसत, आज हॅपी दिसत आहे आमचे प्रोफेसर. मानव काहीही बोलत नाही. स्माईल करत, आलोच फ्रेश होऊन. आणि त्याच्या रूमकडे जायला निघतो. पण नजर मात्र प्रीतीला शोधत असते. ही किचनमध्ये आहे की रूममध्ये? त्याला थांबलेलं बघून आईच बोलतात, प्रीती कुठेय याचा विचार करतोय का? आईचे बोलणे ऐकून, ते नाही. आई हसत, जा जाऊन फ्रेश हो, चहा बनवतेय प्रीती किचनमध्ये. आईचे बोलणे ऐकून प्रोफेसर लाजून आत रूममध्ये निघून जातात. इकडे आईचे बोलणे प्रीतीने ऐकल्यामुळे ती पण लाजून लाल झाली होती. ती किचनमधून बाहेर डोकावून पाहते तर मानव तिला काही दिसत नाही. पण ती बाहेर पाहायला आणि आईंनी तिच्याकडे पाहायला एकच वेळ झाल्यामुळे आई स्माईल करत, येतोय हं, फ्रेश व्हायला गेला आहे. आईचे बोलणे ऐकून ती पण लाजून आत निघून जाते. तिच्या वागण्याचे तिला पण हसू येत होते. मानव पण फ्रेश होऊन आईजवळ येऊन बसला. त्याने रिमोट घेतला आणि चॅनल बदलत होता. तोच प्रीती त्या तिघांसाठी चहा घेऊन आली. एक एक करून त्यांनी चहा घेतला. प्रीती पण समोरच्या चेअरवर बसली. अगदी मानवला दिसेल अशी. मानव चहाचा कप हातात तर घेतो पण पीत नाही आणि प्रीतीकडे पाहत असतो. प्रीती मात्र टीव्ही पाहत होती. आईचे लक्ष मानवकडे जाते आणि आई त्याची मस्करी घेत, अरे मनू, प्रीतीला पाहायच्या नादात चहा थंड होईल बरं. आणि आईचे बोलणे ऐकून तो चांगलाच भानावर येतो आणि प्रीती पण गोंधळून त्या दोघांकडे पाहते. पण तिच्या लक्षात येताच लाजून खाली पाहते. हो आई. आणि मानव चहा प्यायला लागतो. चहा झाल्यानंतर प्रीती आत किचनमध्ये निघून जाते आणि स्वयंपाकाची तयारी करत असते. आई पण तिला भाजी चिरायला मदत करत असतात. दोघं मिळून त्या स्वयंपाक करत असतात आणि मानव मस्तपैकी टीव्ही पाहत असतो. तोच त्याचा फोन वाजतो. महाजन सरांचा फोन असतो म्हणून तो टीव्ही बंद करतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. बराच वेळ त्यांचे बोलणे चालू होते. इकडे त्यांचा स्वयंपाक बनवून होतो.
प्रीती मी आहे गं गार्डनमध्ये. हो आई मी पण आलेच हे आवरून. हो. आणि आई गार्डनमध्ये निघून गेल्यात. काही वेळाने प्रीतीने पूर्ण किचन आवरले आणि ती पण आईजवळ गार्डनमध्ये गेली. बराच वेळ त्या दोन्ही तिथे गप्पा मारत बसल्या. काही वेळाने आत आल्या. प्रीती जा जाऊन मनूला बोलवून आण, मी जेवायचे सामान आणते. हो आई. आणि ती आत त्यांच्या रूममध्ये निघून गेली. अहो अहो त्याला आवाज देत आली. मानव त्याचे काम करत होता. तिचा आवाज ऐकून त्याने त्याचे काम बाजूला ठेवले आणि तिच्याकडे पाहिले तर ती खूपच क्यूट आणि निरागस त्याला दिसत होती. प्रीती त्याने तिला आवाज दिला. त्याच्याकडे पाहत, काय म्हटली? इथे ये माझ्याजवळ. ती पण त्याच्याजवळ येऊन उभी राहिली. त्याने पटकन तिचा हात पकडून तिला जवळ ओढले. आणि असे जवळ ओढल्यामुळे ती त्याच्या मांडीवर जाऊन बसली. ती लाजत, अहो क काय तिच्या तोंडून शब्दच फुटेना. मानवने तिला जवळ घेतले की फार गोंधळून जायची ती. काय बोलावे काहीही सुचत नव्हते तिला. मानवने तिला अजूनच जवळ ओढले आणि तिच्या कमरेभोवती हात गुंफले आणि त्याचा गाल तिच्या गालावरून प्रेमाने फिरवला. हळूच ओठ तिच्या मानेवर टेकवले आणि त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगात गोड शिरशिरी आली. ती चेहरा इकडेतिकडे फिरवते. मानव हसत, झाली पॅकिंग? तिच्या कानाच्या पाकळीजवळ ओठ नेत तो हळूच म्हटला. ते हो सामान काढून ठेवलं आहे. बरं ठीक आहे. चल जाऊया जेवायला मग जेवण झाले की करूया राहिलेला सामान पॅक. तिने पण हो म्हणून मान हलवली आणि ती उठून जाणार तोच मानवने तिला पुन्हा जवळ ओढले. आता तिचा चेहरा त्याच्या चेहऱ्याच्या अगदी जवळ होता. त्याने हळूच तिच्या ओठांवर स्मूच केले आणि बाजूला झाला. प्रीती तर लाजून लाल झाली आणि त्याच्याकडे न पाहताच बाहेर पळून गेली. हार्टबीट्स तर एवढे वाढले होते की कंट्रोल करायचा प्रयत्न करत होती पण कंट्रोल होतच नव्हते. ती किचनमध्ये आली आणि तिने पाणी पिले. एक दीर्घ श्वास घेतला आणि तिला पुन्हा तोच क्षण आठवत तिच्या अंगावर शहारे आले. आईंनी आधीच सगळं सामान बाहेर आणला होता पण त्यांना पण कुणाची तरी फोन आल्यामुळे त्या त्यांच्या रूममध्ये बोलत होत्या. प्रीती एकटीच डायनिंग टेबलजवळ येऊन उभी होती. तोच आई आल्यात. अगं बस. आणि त्या दोन्ही बसल्यात. तोच मानव पण आला. प्रीतीने सगळ्यांना वाढून दिले. आज मानव मुद्दामच प्रीतीच्या शेजारी जेवायला बसला. मानव शेजारी बसल्यामुळे तिच्या पोटात गोळाच आला कारण आई पण होत्या समोर. ती मनात विचार करत, रोज आईजवळ जेवायला बसतात आणि आज असे, आईंना काय वाटेल? आई मात्र मनातच आनंदी होत्या. त्यांनी जेवायला सुरुवात केली. आणि मानवने त्याचा पाय प्रीतीच्या पायावरून फिरवायला सुरुवात केली. त्याचा स्पर्श होताच तिचे डोळे मोठे झाले. आज यांना काय झाले आहे? तो मुद्दाम मुद्दाम तिला गुदगुली करत होता. आई समोर असल्यामुळे तिला हलता पण येत नव्हते आणि तिचा उडालेला गोंधळ बघून तर मानव गालातल्या गालात हसत असतो.
तो पायाला गुदगुल्या करत असल्यामुळे प्रीती खातच नव्हती. आईचे लक्ष तिच्याकडे जाते. प्रीती, बाळा तू खात का नाहीये? ती गोंधळून हो खाते. आणि ती पटकन एक घास तोंडात टाकते. आई त्यांचे जेवण्यात मग्न असतात की प्रीती मानवकडे पाहते. मानव पण स्माईल करत तिच्याकडे पाहत असतो. ती त्याला डोळ्यानेच इशारा करून सांगते, अहो नको ना म्हणून. पण मानव मुद्दाम तिला त्रास देत असतो. ते दोघं एकमेकांकडे बघून इशारे करत असताना आई पाहतात. काय रे, काय इशारे करत आहात दोघं? आईचे बोलणे ऐकून दोघांना ठसकाच लागतो. अरे हळू ना, हे घ्या पाणी प्या बघू. दोघांना पण आई उठून पाणी प्यायला देतात. आता मानव पण प्रीतीला त्रास देत नाही, कारण आता त्रास दिला तर आई ओरडेल. ते दोघं शांतपणे त्यांचे जेवण आटपतात. जेवण झाल्यानंतर मानव रूममध्ये निघून जातो. आई पण त्यांच्या रूममध्ये निघून जातात. प्रीती सगळं काही आवरते आणि रूममध्ये येते. इकडे मानव रूममध्ये येरझाऱ्या मारत प्रीतीच्या येण्याची वाट पाहत असतो. ती येताच फ्रेश व्हायला जाते. बाहेर येताच मानव तिला विचारतो, काय काय सामान तू काढून ठेवलं आहे? तिने काही सामान वर काढून ठेवला होता तर काही सामान बॅगमध्ये ठेवला होता. मानव एक एक करून पाहत होता. या बॅगमध्ये काय आहे? आता ती चांगलीच लाजते, कारण त्या बॅगमध्ये प्रीतीचे काही कपडे असतात. ते मानवने नको पाहायला. तो ते पाहणारच तोच प्रीती ती बॅग हातात घेते. त्यात माझ्या वस्तू आहेत. त्याला तिच्या वागण्याचे हसू येते. बरं ठीक आहे, मी नाही बघत, तो हसत बोलतो आणि प्रीती चांगलीच लाजते. मानव पण त्याचे काही फॉर्मल शर्ट आणि टी शर्ट काढतो, कारण प्रोजेक्टबद्दल त्याला पण प्रेझेंटेशन द्यायचे होते. एक कोट पण सोबतीला घेतो. तो सामान काढून देत होता आणि प्रीती बॅगमध्ये व्यवस्थित ठेवत होती. आता त्या दोघांची बॅग पूर्णपणे पॅक झाली होती. बॅग पॅक झाल्यानंतर मानवने त्यांना उचलून बाजूला ठेवल्यात आणि ते दोघं बेडवर आडवे झाले. बेडवर आडवे होताच प्रीतीला काही तासापूर्वी त्या दोघांचे क्षण आठवले आणि तिचा चेहरा लाजून लाल झाला. हे जवळ आले की मला काय होते काय माहितीच, शब्दच फुटत नाही. आणि उद्या तर आम्ही महाबळेश्वरला जाणार आहोत, तिथे तर आम्ही दोघंच. आणि तिच्या अंगात गोड शिरशिरी आली. कसं होईल प्रीती तिथे तुझं? इथे जवळ घेतले की तू किती लाजते आणि तिथे तर हनीमूनसाठी. आणि हे लक्षात येताच ती लाजून तिचा चेहरा झाकून घेते. उद्या काय होणार या विचाराने तिचे हृदय जोराने पळत होते. मानव पण उद्या त्यांच्यात होणाऱ्या सुंदर क्षणाचा विचार करत असतो. मन तर एक झाले होते त्यांचे, पण आता तनाने पण त्यांना एक व्हायचे होते. प्रीतीला पूर्णपणे त्याचे बनवायचे होते मानवला. दोघं पण उद्या येणाऱ्या रात्रीचा विचार करत गालातल्या गालात हसत सोबतच कूस बदलतात आणि असे एकमेकांना गालात हसताना बघून काय म्हणून विचारतात आणि दोघे काही नाही म्हणून सोबतच मान हलवतात. मानव पटकन तिला जवळ ओढतो आणि घट्ट मिठी मारतो. आता त्याला जणू सवयच झाली होती तिला जवळ घेऊन झोपायची.
प्रीतीला पण त्याच्या मिठीत झोपायला खूप आवडायचे म्हणून ती पण त्याला घट्ट मिठी मारते. उद्याचे स्वप्न रंगवत ते दोघं झोपेच्या स्वाधीन होतात. त्यांना सकाळी लवकर निघायचे होते म्हणून प्रीती लवकरच उठली. तिने तिच्या पोटावरील मानवचा हात बाजूला केला आणि स्माईल करत त्याच्या गालावर किस केले आणि तिचं आवरायला निघून गेली. मानवला पण जाग आली. त्याने शेजारी पाहिले तर प्रीती नव्हती. उठली वाटतं आणि तो तसाच बेडवर पडून राहिला. तोच प्रीती अंघोळ करून बाहेर आली. ती आत जाताना मानव झोपला आहे तर आता पण झोपलेलेच असतील या विचाराने त्याच्याकडे पाहतच नाही. मानव मात्र तिलाच पाहत असतो. बाहेर जायचे होते म्हणून तिने केस धुतले होते. त्यातून गळणारं पाणी तिचं सौंदर्य वाढवत होते. प्रीती मात्र तिच्या धुंदीत केस वाळवत होती. ती एवढी क्यूट दिसत होती ना की मानवला वाटत होते आताच जावे आणि तिला मिठीत घ्यावे. आणि न राहून तो शेवटी उठलाच आणि तिच्या अगदी मागे जाऊन उभा राहिला. ती अजून पण तिच्याच धुंदीत केस पुसत होती. त्याने पटकन तिला मागून मिठी मारली. अशी अचानक मिठी मारल्यामुळे ती घाबरून अहो म्हटली. पण मानव तिच्या मानेवरून ओठ फिरवत असल्यामुळे तिच्या तोंडून शब्दच फुटेना. तो मात्र तिचा सुगंध अनुभवत होता. नुकतीच फ्रेश होऊन आल्यामुळे खूप सुंदर पण ती दिसत होती. तिच्या केसांमधून येणारा शॅम्पूचा वास त्याला अजूनच तिच्यावर प्रेम करायला भुरळ घालत होता. तिनं मात्र अंग चोरून उभी होती आणि मानव तिच्या मानेवरून ओठ फिरवत तिच्यात गुंतला होता. त्याच्या लक्षात येताच त्याने मागूनच तिच्या गालावर ओठ टेकवले आणि बाजूला झाला. आवर तुझे, मी जातो फ्रेश व्हायला. आणि तो आत निघून गेला. तो जाताच प्रीतीने लाजतच आरशात पाहिले आणि तिचा चेहरा दोन्ही हाताने लपवला. खूपच लाजली होती ती. ते दोघं जाणार म्हणून आई पण लवकर उठल्या होत्या. सकाळी सकाळी सुनेला त्यांना त्रास द्यायचा नव्हता म्हणून त्यांच्यासाठी नाश्ता बनवत होत्या. तोच प्रीती तिचं आवरून बाहेर आली आणि किचनमध्ये लाईट तिला चालू दिसला. मी तर रात्री लाईट बंद केला होता मग? आई तर नाही ना उठल्या एवढ्या लवकर? आणि ती विचार करत आत आली तर खरंच आई होत्या. आई तुम्ही का उठल्यात सकाळी, मी बनवले असते ना? असू दे बाळा, बघ झालेच आहे, वाटल्यास तू चहा ठेव. ती काही बोलणार तोच आई तिला काही खायचे सामान देतात आणि सांगतात बॅगमध्ये ठेवून ये, महाबळेश्वरला कामा येईल. प्रीती ते डबे घेऊन त्यांच्या रूममध्ये येते आणि सामान ठेवत असते. ते मी आता साडीच नेसली आहे, यांनी किती प्रेमाने माझ्यासाठी ड्रेस घेऊन दिले, त्यातलाच एक ड्रेस घालते मी. प्रीती विचार करत असते. हे पण अजून आत आहे तोपर्यंत चेंज करते. आणि ती पटकन चेंज करते. एकदा स्वतःला आरशात पाहते तर ड्रेसमध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. तोच मानव बाहेर येतो. पण ती स्वतःला पाहण्यात एवढी गुंग असते की मानव बाहेर आले आहेत हे सुद्धा तिला कळत नाही. आणि तिला तसं बघून मानव काहीतरी विचार करतो आणि पुन्हा बाथरूममध्ये जातो आणि तिला आवाज देतो, प्रीती, प्रीती. त्याचा आवाज ऐकून ती भानावर येते आणि बाथरूमजवळ जात, अहो काय झाले? प्रीती अगं घाईघाईमध्ये अंघोळ करायला आलो आणि माझे कपडेच बाहेर विसरलो बघ, प्लीज देतेस का?
हो मी देते थांबा तुम्ही. आणि प्रीती मानवचे कपडे कपाटातून घेऊन येते आणि दरवाजावर टकटक वाजवते. मानव पण थोडाच दरवाजा ओपन करतो आणि प्रीती त्याला त्याचे कपडे देण्यासाठी हात पुढे करते आणि मानव पटकन तिचा हात पकडून तिला आत ओढतो. हे एवढ्या पटकन घडते की तिला काहीच कळत नाही. पण तिच्या लक्षात येताच ती लाजून अहो म्हणते. मानव तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो कारण आज तिने अनारकली ड्रेस घातला होता आणि त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. तो त्याचे एक बोट तिच्या गालावरून फिरवत ब्युटीफुल म्हणतो. ती मात्र लाजून तिचे अंग चोरून घेते. तो तिला जवळ ओढणार त्याच्या धक्क्याने शावर चालू होते आणि ते दोघं भिजतात. प्रीतीने तर नवीनच ड्रेस घातल्यामुळे ती भिजलेल्या ड्रेसकडे पाहते पण समोर मानव असल्यामुळे ती काहीही बोलत नाही. ती लाजून खाली पाहत होती. दोघांचे हृदय तर एवढ्या जोराने पळत होते की असे वाटत होते पळून बाहेर येते एकमेकांच्या हृदयासोबत पळायची रेस लावते की काय. भिजल्यामुळे प्रीती खूपच सुंदर दिसत होती आणि मानव तिच्याकडे भान हरपून पाहत होता. तिचा चेहरा खूप फ्रेश त्याला दिसत होता. आता त्याच्याकडून पण कंट्रोल होत नाही आणि तो तिच्या लालचुटूक ओठांवर त्याचे ओठ टेकवतो आणि तिला किस करत असतो. आज प्रीती पण जास्त वेळ न घेता त्याला साथ देत होती. दोघं बराच वेळ किस करत असतात. इकडे आईचे किचनचे सगळे आवरून झाले होते आणि त्या चहाचं सामान पण टाकून ठेवतात. आणि प्रीतीला आवाज देत असतात. प्रीती, अगं ए प्रीती. आईचा आवाज ऐकून ते भानावर येतात आणि पटकन एकमेकांच्या बाजूला होतात. मानव पटकन बाहेर येतो. आई रूममध्ये यायच्या आत तो आरशासमोर उभं राहून त्याचं आवरत असतो. तोच आई आत येत. मानव प्रीती कुठे आहे? आई ते तिने साडी नेसली होती ना तर मीच तिला सांगितले ड्रेस घाल म्हणून तर ती चेंज करतेय बघ. बरं ठीक आहे. ती बाहेर आली की तिला सांग मी चहाचं सामान काढून ठेवलं आहे. हो आई सांगतो. इकडे आई गेल्यानंतर प्रीती त्याला आवाज देते. अहो. तो बाथरूमजवळ जात काय म्हणतो. ते मला कपडे हवे होते. हो देतोच तो हसत म्हणतो आणि मानव त्याच्या आवडीचा ड्रेस तिला देतो. दरवाजाजवळ येत टकटक वाजवतो. ती दरवाजा ओपन करते आणि तिचा हात बाहेर काढत कपडे द्या म्हणते. मानव पुन्हा तिची मस्करी करत मी पण येऊ का? आणि प्रीती लाजून पटकन तिचा हात आतमध्ये घेते. अगं मस्करी करतोय गं मी, हे घे कपडे. आणि तो तिला कपडे देतो. प्रीतीने पटकन कपडे बदलते आणि बाहेर येते. मानव अजून पण रूममध्येच होता. त्याच्याकडे न पाहता ती किचनमध्ये निघून गेली आणि चहाचे भांडे गॅसवरती ठेवले. आई आणि मानव पण डायनिंग टेबलला येऊन बसले. तोच प्रीती चहा आणि नाश्त्याचं घेऊन आली. त्या तिघांनी मिळून नाश्ता केला. खाऊन झाल्यानंतर मानव आत गेला आणि त्या दोघांचं सामान घेऊन बाहेर आला. चल आई आम्ही निघतो. आणि दोघांनी आईला नमस्कार केला. सावकाश जा आणि पोचला की फोन करा.
हो आई करतो. आणि ते दोघं निघाले महाबळेश्वरला त्यांच्या हनीमूनसाठी. सकाळी लवकर निघाल्यामुळे खूप फ्रेश वाटत होते. मानव ड्राईव्ह करत होता तर प्रीती खिडकीतून बाहेर पाहत होती. मानव अधूनमधून तिच्याकडे पाहत होता आणि प्रीती पण त्याच्याकडे पाहत होती. त्यांची नजरानजर झाली की प्रीती लाजून दुसरीकडे पाहत होती. मानव मनातच, माझी बायको खूपच लाजते, कसं होईल ना माझे? सकाळी प्रीती लवकर उठल्यामुळे तिला झोप लागली. शांतपणे झोपली होती ती. मानव गाडी चालवत तिच्याकडे पाहत, झोपमध्ये पण कमालीची क्यूट दिसते माझी बायको. एकट्याला बोर होऊ नये म्हणून त्याने हळूच आवाजात गाणे लावले आणि ते ऐकत तो गाडी चालवत होता. काही तासाचा प्रवास करून ते महाबळेश्वरला पोचले. तेवढ्या वेळात प्रीती शांतपणे झोपली होती. गाडी थांबताच तिला पण जाग आली. मानव तिच्याकडे पाहत, पोचलो मॅडम. आणि त्याच्या तोंडून मॅडम ऐकून तर ती लाजलीच ना राव. मानवने त्या दोघांसाठी जे हॉटेल बुक केले होते ते आधी तिथे आले होते. प्रेझेंटेशन अजून संध्याकाळी असल्यामुळे थोडा वेळ ते हॉटेलला आराम करणार होते. त्यांच्या रूमची की घेऊन ते आत आले. आत येताच प्रीती फ्रेश व्हायला निघून गेली. तोपर्यंत मानवने त्या दोघांसाठी जेवण रूममध्ये ऑर्डर केले. ती बाहेर येताच तो फ्रेश व्हायला निघून गेला. आता दोघांना पण खूप फ्रेश वाटत होते. प्रीती पहिल्यांदा अशी हॉटेलमध्ये राहणार होती. हॉटेलची रूम ती खूप प्रेमाने पाहत होती. खूप सुंदर होतं तिथे सगळं काही. तोच त्यांच्या रूमची बेल वाजली. मानवने दरवाजा ओपन केला आणि पार्सल घेतले. चल भूक लागली असेल ना? तिने पण हो म्हणून मान हलवली आणि ते दोघं मिळून जेवायला बसले. जेवण झाल्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि पुन्हा आवरायला घेतलं. आता तिला मानवसोबत दुसऱ्या ठिकाणी जायचे होते. तिथे मानव प्रेझेंटेशन देणार होता. मानवने व्हाईट कलरचा शर्ट, त्यावर ब्लॅक कलरचा कोट आणि पॅन्ट घातली होती. खूप हँडसम तो दिसत होता. आज प्रेझेंटेशन द्यायचे होते म्हणून त्याने थोडीफार तयारी केली होती. ती अजून पण त्याच्याकडेच पाहत होती. त्याचे लक्ष आरशातून तिच्याकडे गेले तर तो स्माईल करत, काय झाले, मी आज खूप हँडसम दिसतोय का? आणि त्याचे बोलणे ऐकून ती लाजते. आणि हे काय, तू अजून काहीच आवरले नाहीये, चल आवर पटकन. हो ते मी काय घालू म्हणजे ड्रेस की साडी? तिने विचारताच मानव तिच्याजवळ येतो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवत. तसे तर माझी बायको ड्रेस आणि साडी दोन्हीमध्ये सुंदरच दिसते. तो बोलताच तिचे गाल लाजून लाल झाले. हम्म, मला वाटतं तू साडी नेसावी. थांब मी देतो काढून. आणि मानव तिच्या बॅगमधून ग्रीन कलरची साडी काढून तिच्या हातात देतो. हीच नेस, चल आवर पटकन. आणि ती साडी घेऊन आत निघून गेली आणि तिचं आवरायला घेतले. तिने आज केस क्लिप लावून मोकळे सोडले. कानात नाजूकसे घातले. गळ्यात तर होतेच छोटे मंगळसूत्र. एका हातात एक बांगडी घातली आणि एका हातात घड्याळ घातले. थोडाफार मेकअप केला. त्यात पण ती खूप सुंदर दिसत होती. तिचं आवरून ती बाहेर आली आणि मानव पाहतच राहिला. ती खूपच सुंदर दिसत होती. मानव तिच्या समोर येऊन उभा राहिला. बायको, तू जर अशी सुंदर दिसत राहशील तर तुला बघून माझ्या प्रेझेंटेशनची वाट लागेल. त्याचे बोलणे ऐकून ती चांगलीच लाजते.
तो हलकेच तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. बरं निघायचे? ती पण हो म्हणून मान हलवते. तो तिच्यासमोर हात करतो. ती पण त्याच्या हातात तिचा हात देते आणि ते दोघं जायला निघतात. काही वेळाने तिथे पोहोचतात. ते जिथे आले होते तिथे वेगळ्या कॉलेजचे बरीच लोकं होती. ते बघून प्रीती आधी गोंधळते पण मानवने तिचा हात घट्ट पकडला होता. अजिबात सोडला नव्हता. त्या हाताकडे प्रीती पाहत खरंच मी काही न सांगता, काही न बोलता किती समजून घेता ना हे मला. आज तिला खूप गर्व वाटत होता की मानव तिचा जीवनसाथी आहे. ते दोघं त्यांना दिलेल्या सीटवर जाऊन बसतात. पूर्ण हॉल भरलेला होता. एक एक करून प्रेझेंटेशन करत होते. मानवचे नाव घेताच तो उठून उभा राहिला. त्याचा कोटची बटन लावत तो चालत स्टेजला गेला. घरी असला की त्याच्याकडे बघून वाटायचे पण नाही की मानव कॉलेजला प्रोफेसर असतील म्हणून. आज त्याचे ॲटिट्यूड, त्याचा चालायचा अंदाज बघून तर ती अजूनच त्याच्या प्रेमात पडली आणि मानव बोलायला लागला. त्याची बोलण्याची स्टाईल, त्याचा तो कणखर येणारा आवाज, समजावत असताना त्याच्या ओठांची होणारी हालचाल, त्याची बॉडी. याचे प्रीती निरीक्षण करत होती. ते एवढे जबरदस्त होते की ती पण काही वेळासाठी भानच हरपली होती. तो काय समजावतोय, काय बोलतोय याकडे प्रीती मॅडमचे लक्षच नव्हते. ती पण भान हरपून त्याच्याकडे पाहत होती. एक दोनदा मानवचे लक्ष पण तिच्याकडे गेले आणि आज ती अशी भान हरपून त्याला पाहत असल्यामुळे किंचित त्याच्या गालावर पण स्माईल आली. पण तिच्यात जास्त न गुंतता त्याचे एक्सप्लेन तो करत होता. त्याचे प्रेझेंटेशन झाले आणि हॉलमध्ये सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या कारण त्याने खूप जबरदस्त प्रेझेंटेशन केले होते. आता प्रीती भानावर आली आणि आजूबाजूला पाहिले तर सगळे तिच्या नवऱ्यासाठी टाळ्या वाजवत होते. ते बघून तिने पण टाळ्या वाजवायला सुरुवात केली. तो चालत चालत तिच्याजवळ येऊन बसला. आज ती खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत होती आणि त्याला खूप भारी वाटत होते. एक एक करून आता सगळे प्रेझेंटेशन संपले होते. त्यानंतर तो प्रीतीला घेऊन जेवायच्या तिथे गेला. दोघांनी मिळून जेवण केले. जेवण झाल्यानंतर मानव त्याच्या काही ओळखीच्या सरांसोबत बोलत होता. त्यांच्याशी बोलत जरी असला तरी प्रीतीची ओळख तो करून देत होता आणि तेच प्रीतीला पण खूप भारी वाटत होते. त्याने एक सेकंदासाठी पण तिला एकटे सोडले नव्हते. बराच वेळ ते तिथं होते. काही वेळाने एक एक करून सगळे निघायला लागले. प्रीती आणि मानव पण हॉटेलला जायला निघाले. हॉटेलला जायला तर निघाले होते पण हॉटेलला पोहोचल्यानंतर काय या विचाराने दोघांच्या अंगावर शहारे येत होते. कारण दोघांनी ज्या क्षणासाठी एवढा वेळ घेतला होता तो क्षण आज तरी त्यांना अनुभवता येईल का याचा ते दोघं विचार करत होते. दोघांच्या मनात चलबिचल चालू होती ती पहिल्या रात्रीची. उत्सुकता दोघांना होती. जशी जशी हॉटेल जवळ येत होती तसे त्या दोघांचे हार्ट बीट्स वाढत होते आणि हॉटेलला ते पोहोचले. आता तर हार्ट बीट्स एवढ्या जास्त प्रमाणात वाढले होते की त्यांचे हृदय बाहेर पडते की काय असे त्यांना वाटत होते.
त्याने गाडी पार्क केली आणि ते त्यांचं आवरून त्या रूमच्या दिशेला जायला निघाले. रूमजवळ पोचताच मानवने कीने दरवाजा ओपन केला. त्याला माहिती होते ती गोंधळली आहे म्हणून तो काही न बोलता त्याचे कपडे घेऊन वॉशरूममध्ये गेला. ती विचार करत, हे गेले आहे तोपर्यंत पटकन चेंज करून घेते. आणि ती पटापट तिच्या कानातील, हातातील काढत असते आणि साडी पण अंगापासून वेगळी करून ड्रेस घालायला हातात घेणार तोच मानव बाहेर येतो. त्याला समोर बघून ती तर गोंधळते. आणि त्या गोंधळात तिच्या हातातील साडी पण खाली पडते आणि तिच्या अंगावर फक्त ब्लाऊज आणि पेटीकोट असतो. मानवचे लक्ष तिच्याकडे जाते आणि त्याची विकेटच पडते. तो हळूहळू चालत तिच्याजवळ येतो आणि ती लाजून त्याच्याकडे पाठ करून उभी राहते. आता तिने केस वर बांधलेले असल्यामुळे तिचे ते गोरे अंग बघून त्याचा तोलच जातो आणि तो तिला मागून मिठी मारतो आणि तिच्या मानेवरून त्याचे ओठ फिरवत असतो. त्याच्या ओठांचा स्पर्श होताच प्रीतीचे हृदय खूप जोराने धडधड करत असते. तो तिला त्याच्या समोर वळवतो आणि घट्ट मिठी मारतो. ती पण लाजल्यामुळे त्याला घट्ट मिठी मारते. तो हळूच तिला मिठीतून बाजूला करतो आणि समोरून तिच्याकडे पाहतो, कारण तिच्या अंगावर ब्लाऊज आणि पेटीकोट होता आणि त्या ब्लाऊजचा समोरचा गळा थोडा मोठा असल्यामुळे ते बघून मानव त्याचं भानच हरपतो. तो खाली वाकून तिच्या उरुजांच्या मधोमध त्याचे ओठ टेकवतो आणि त्याचा स्पर्श होताच प्रीती लाजून डोळे बंद करते. त्याला समजतो. तो सरळ उभा राहतो आणि तिच्याकडे पाहतो तर ती डोळे बंद करून उभी असते. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि एक दीर्घ किस घेतो. तिचे डोळे अजून पण बंद असतात. तो तिला उचलून घेतो आणि प्रीती डोळे उघडते. मानव स्माईल करत तिच्याकडे पाहत असतो. तो तिला बेडवर घेऊन येतो आणि त्याच्या मांडीवर बसवतो. ती तर लाजून त्यालाच मिठी मारते. मानव मात्र तिच्या गोऱ्या मानवरती त्याचे ओठ फिरवत असतो. तिचा स्पर्श, तिचा सुगंध तिच्यावर प्रेम करायला त्याला भाग पाडत होता. आता तिला पण त्याचा स्पर्श हवा हवासा वाटत होता आणि तिचे हात पण त्याच्या केसांवरून आणि पाठीवरून फिरत होते. प्रीती, तुझ्या प्रेमात वेडा झालोय गं मी, तिच्या गालावर ओठ टेकवत तो म्हटला. ती मात्र त्याचं बोलणं ऐकून चांगलीच लाजली. त्याला घाई करायची नव्हती म्हणून त्याने हळूच तिला मिठीतून बाजूला केले आणि तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, जा जाऊन फ्रेश हो. प्रीती तर काही वेळासाठी विसरूनच गेली होती की तिने अजून पण चेंज केले नाही आहे म्हणून. ती पटकन त्याच्या मांडीवरून उठते आणि तिचे कपडे घेऊन बाथरूममध्ये जाते. ती जाताच मानव पिलो जवळ घेतो आणि तिला घट्ट मिठी मारतो. प्रीती, खरंच वेडा झालोय गं मी. तोच ती पण तिचं आवरून बाहेर येते आणि बेडवर आडवी होते. तो बोलायच्या आधीच त्याच्या मिठीत शिरते. त्याला खूप भारी वाटते. तो पण तिला मिठीत घेतो आणि ते झोपेच्या स्वाधीन होतात. आज त्याला तिला अजिबात त्रास द्यायचा नव्हता, पण उद्याची येणारी रात्र मात्र त्याची राहणार होती. तो हवं तसे प्रेम तिच्यावर करणार होता. बघूया पुढील भागात. फायनली त्यांचा हनीमून. त्याची तुम्ही सगळे आतुरतेने वाट पाहत आहात.
आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तुमच्याप्रमाणे त्यांना पण प्रीती मानवची कथा आवडेल. आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.